विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300.
डोंबिवलीतील खंबाळपाडा उद्यान आरक्षित जागेवर आयुक्तांच्या आदेशाने अखेर फिरला जेसीबी. केडीएमसी फ प्रभाग सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी सुरू केली तोडक कारवाई. कल्याण डोंबिवलीमध्ये रेरा प्रकरणात 65 इमारती न्यायालयाच्या आदेशाने तोडक प्रक्रिया सुरू असून आरक्षित जागांवर अनधिकृत बांधकामे शोधून महानगरपालिकेमध्ये आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या निर्देशाने सर्वे सुरू असताना आरक्षित गार्डन जागेवर उभी राहिलेली इमारत सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या निदर्शन करण्यात आली. केडीएमसी I वॉर्डपासून अनेक वॉर्डांमध्ये आरक्षित जागांवर अतिक्रमण करणाऱ्यांचे कर्जनकाळ यांनी 2 दिवसांमध्ये ही तोडक कारवाई सुरू केली आहे. डोंबिवली खंबाळपाडामध्ये अनधिकृत इमारत बांधत असलेल्या चेतन माळी यांच्यावर MRTP अंतर्गत गुन्हा दाखल होऊन सनराईज रेसिडेन्सी यावर आज जेसीबी फिरू लागलाय. इमारत नियोजन करून तोडक कारवाई करण्यासाठी कठीण काळ असतो, मात्र केडीएमसीमध्ये असेही अधिकारी आहेत ते अनधिकृत कामावरती आळा बसवतात. नागरिकांना खुला श्वास गार्डन मिळावे यासाठी नागरिकांकडून देखील महानगरपालिकेचे स्वागत होत आहे.
सदरची इमारत आहे ही अनधिकृत इमारत आहे आणि मुख्यतः ती आरक्षित भूखंडावर आहे. त्यामुळे माननीय आयुक्त महोदयांचे निर्देशच असे प्राप्त झालेले आहेत की आरक्षित भूखंडावर ज्या काही इमारती असतील आणि ज्या वेकंट असतील त्या आपले महापालिकेचे पोलीस घेऊन तात्काळ कारवाई करावी असे निर्देश प्राप्त झाले. त्या अनुषंगाने माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देश माननीय अतिरिक्त आयुक्त गोडसे साहेब, तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज ही कारवाई चालू केलेली आहे आणि आरक्षित भूखंड लवकरात लवकर म्हणजे आज आणि उद्यापर्यंत कसा मोकळा करता येईल त्या पद्धतीने कारवाई सुरू झालेली आहे. धन्यवाद.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण डोंबिवली.